नमस्कार दादा.
नमस्कार.
किती महिन्याची कालवड आहे?
हे पंधरा महिन्याची कालवड आहे.
किती महिन्यानंतर भरवली हिला?
आपण हिला वयाच्या अकराव्या नंतर भरवले महिन्याला.
अकरा महिने पूर्ण होत असताना तिला पशुखाद्यामध्ये कोणतं प्रोडक्ट वापरलं तुम्ही?
आपण बारामती ॲग्रोचं पोषण वापरलं गाभण व्हायच्या अगोदर.
ॲग्रोपोषणचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे, एक नंबर.
वयाच्या अकराव्या महिन्यात तुम्ही ही कालवड भरवली.
हो.
आता अकराव्या महिन्यानंतर तुम्ही कोणतं सिमेंट भरवलं? माझा ज्यावेळेस आला होता त्यावेळेस कोणतं सिमेंट भरवलं?
एबीएस कंपनीचा रेडिओ भरवलाय.
म्हणजे एका सिमेंटमध्येच राहिली?
हा हो, एकदा भरली राहील.
आता सध्या कोणतं फीड चालू आहे?
आता बारामती ॲग्रोचं गर्भिणी चालू आहे.
गर्भिणीचा काय रिझल्ट वाटतो तुम्हाला या कालवडीकडे बघून?
गर्भिणीचा रिझल्ट चांगला आहे, आता तुम्ही तर बघताय समोरच आहे.
म्हणजे काय फरक काय वाटला तुम्हाला गर्भिणीत?
तब्येत बिब्येत स्ट्रॉंग राहते, वजन तिचं जसं पाहिजे तसं भेट.
ही कालवड विल्यानंतर किती दूध देईल असं तुमचं म्हणणं आहे?
पंचवीस तीस लिटरच्या दरम्यान चलत.
बाकी अजून काय गर्भिणीबद्दल तुम्हाला अजून वेगळं काय सांगता येईल का?
गर्भिणीचा रिझल्ट असा आहे साहेब, आम्ही चारतोय, गाभण राहिल्यानंतर वासरांना गर्भिणी चारली पाहिजे आणि प्रत्येकाने वापरली पाहिजे. गर्भिणीचा रिझल्ट एक नंबर आहे. गाय वेल्यानंतर झारी पडायला अडचण येत नाही गर्भिणी वापरल्यानंतर.
गर्भिणी गर्भिणी वापरून तुमचा खर्च वाचला का जास्त झाला?
गर्भिणी वापरून आपला खर्च वाचला ना. बाकीची पेंडी खपरी पेंडी वापरत नाही आपण.
ठीक आहे, ठीक आहे. बाकी.